धन्वंतरी गुरुपोर सर्व गुरुजनांना, वैद्यराजांना, डॉक्टर साहेबांना, सर्वांना राम राम, नमस्कार. बघा गुरुजी, मागं मी एक या वनस्पतीचा फोटो टाकला होता, तर यांनी याला कोणी विदारा वेल म्हणला होता, कोणी समुद्र वेल असं सांगितलं होता. तर आमच्या इथे एक बुजुर्ग व्यक्ती आहेत, म्हातारे माणूस, त्यांची वय पंच्याऐंशी वर्षे. त्यांना मी सहज या जंगलामधून जात असताना इथे विचारलं की बाबा हा वेल कोणता आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे की हा उलटा रावण नावाचा वेल आहे. आपण जाणकार वैद्य आहात, आपल्याला जर काही या वेलाविषयी खरंच माहिती जर असेल तर त्याचे फोटो सांगा. मला काही माहीत नाही आहे, परंतु आमच्या इथल्या एका बुजुर्ग व्यक्तीने हा उलटा रावण असा वेल आहे, तर उलटा रावण ही वनस्पती आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा याची जी पानं आहे ती ही हा वेल सरळ आहे बघा, पण याची जी पानं आहे ती ही खाली खोडाकडे असतात बघा. हे बघा, याची ही कोवळी पानं आहे ती ही खाली खोडाकडे असतात. तुम्हाला मी वेल पुन्हा वरती करून दाखवतो बघा. तर बघा हा वेल आहे, हा वेल आहे बघा, अगदी शेंड्याचा पान सुद्धा खाली झुकलेले आहे. खाली वेलाच्या खोडाकडं याची पानं झुकलेली असतात बघा. असा वेल आहे, हा उभा करून दाखवतो तुम्हाला, पानं खाली असतात. तर हा उलटा रावण म्हणजे मला काही माहीत नाही आहे, परंतु बुजुर्ग व्यक्तींच्या आधारे सांगितलेला. याचा अंगठा बघा असा असतोय आणि हा उलटा वळून खाली झुकतोय खोडाकडे, उलटा वळून खाली खोडाकडे झुकतोय. तर हा खरंच उलटा रावण आहे का? तर जर कुणाला याची माहिती असेल किंवा उलट्या रावण वनस्पतीची जर माहिती असेल तर त्याचा फोटो टाकावा. किंवा आमच्या इथल्या ज्या व्यक्तींनी सांगितलं ते एक अनुभवीच होते आणि औषधं सांगणारेच होते, त्यांनी मला हा उपाय सांगितलेला आहे. याचा उपाय तर मला काही माहीत नाही, परंतु वनस्पतीची ओळख म्हणून हा उलटा रावण वनस्पतीच आहे का हे सांगावा. आमच्या म्हणजे अभ्यास केल्यानंतर मी आमच्या इथले काही वैयक्तिक लोकांनी मला सांगितलेले आहे की हा उलट्या रावणाचा वेल आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आणि अख्ख्या शिवार मिळून आमच्याकडे फक्त एकच वनस्पती आहे.